नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. आबासाहेब काकडे कॉलेज ऑफ फार्मसी, बोधेगाव येथे राज्यस्तरीय वर्किंग फार्मा मॉडेल व सायंटिफिक ओरल प्रेझेंटेशन या कार्यक्रमाचे आयोजन फार्माफ्युजन 4 अंतर्गत करण्यात आले. यामध्ये पोस्टर प्रेझेंटेशनचे आयोजन ऑनलाईन पद्धतीने दोन टप्प्यात करण्यात आले होते. या पोस्टर प्रेझेंटेशन प्रसंगी डॉक्टर प्रशांत मालपुरे यांनी विद्यार्थ्यांना काम करताना नाविन्यपूर्ण असणे किती गरजेचं आहे हे समजून सांगितले. या विद्यार्थ्यांना पेटंट बनविणे व ते उपयोगात आणणे यासाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बी फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हेमंत गांगुर्डे यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी महाविद्यालयातील भौतिक सुविधा, महाविद्यालयात घेत असलेले विविध उपक्रम, महाविद्यालयातील रिसर्च बाबतीत काही सांगितले व राज्यस्तरीय स्पर्धेचे व कार्यक्रमाचे नियोजन व उद्देश याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक सोमनाथ डावखर व प्राध्यापक सोमनाथ वडघणे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राजक्ता भस्मे व संदीप खंडागळे यांनी केले, तर आभार सोमनाथ वडघणे यांनी मानले. डी फार्मसीचे प्राचार्य राजेश मोकाटे यांनी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे स्वागत केले. स्वागतानंतर त्यांनी आभारही व्यक्त केले. संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर विद्याधर काकडे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ हर्षदा काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर लक्ष्मण बिटाळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पृथ्वीसिंग काकडे, समन्वयक संपतराव दसपुते यांनी सदर कार्यक्रमाचे कौतुक केले. लोकशक्ती न्यूज नेटवर्क, बोधेगाव.